ओसाड रस्त्यावर शनिवारी सकाळी 8:30च्या सुमारास लोक चहाचा घोट घेत दिवसाची सुरुवात करत होते. तेव्हाच अचानक कुऱ्हाडीचा वार आणि किंचाळ्यांनी केशगाव हादरलं. वडिलांच्या मृत्यूचा सूड घेण्यासाठी एका तरुणाने गावाच्या चौकातच पानटपरी चालकाची निर्घृण हत्या केली. या घटनेने संपूर्ण परिसर दहशत पसरली आहे. तुळजापूर तालुक्यातील केश गावात आज काय घडलंय? कोण आहे हा आरोपी? तुळजापूर तालुक्यातला केशगाव एक शांत, साधं, छोटं गाव. गावात सगळे एकामेकांना ओळखतात. एखाद्याच्या दुःखात एक दुसरा सामील होतो आणि आनंदातही वाटेकरी असतो. पण आजच्या सकाळी दृश्य मात्र भीषण होतं. सकाळी 8:30च्या सुमारास गावाच्या मुख्य चौकात लोक रोजप्रमाणे चहाच्या टपरीवर गप्पा मारत उभे होते. तेवढ्यात एक तरुण हातात कुऱ्हाड घेऊन आला. डोळ्यात राग, ओठावर शांतता आणि चालात एकच हेतू, सूड. क्षणात त्याने गुरुसिद्धप्पा दहिटणे, वय फक्त 35 वर्ष, या पानटपरी चालकावर कुऱ्हाडीनं हल्ला केला. वार मागून वार, वार मागून वार. लोक किंचाळली, पळाली, पण तोपर्यंत सर्व काही संपलं होतं. गुरु सिद्धप्पा जागीच कोसळले, रक्तबंबाळ झाले अवस्थेत आणि केशगावच्या चौकात त्या क्षणी मौन, शांती आणि राग हे तिन्ही एकच उतरले. या घटनेतील आरोपीचं नाव निखिल कांबळे. वयाने तरुण, पण मनात वर्षानुवर्ष पेटलेला राग. तो बेरोजगार असल्याचं सांगितलं जात आहे आणि गेल्या काही वर्षापासून गावातच राहत होता. सुमारे 8 ते 10 वर्षापूर्वी त्याच्या वडिलांचा अपघाती मृत्यू झाला होता. तो अपघात झाला होता गुरु सिद्धप्पा दहिटणे यांच्या पानटपरीवर. त्यावेळी विजेचा शॉक लागून निखिलच्या वडिलांचा जागीच मृत्यू झाला. तेव्हापासून निखिलच्या मनात एकच विचार घर करून बसला होता, माझ्या वडिलांच्या मृत्यूसाठी जबाबदार कोण? आणि त्या दिवशी जे घडलं त्याचा बदला मी घेणारच. वर्षानुवर्ष मनात साचलेला ही रागाची ठिणगी आज शेवटी ज्वालामुखीत भडकली. शनिवारी सकाळी गावात नेहमीप्रमाणे सर्वजण जीवन आपलं जगत होते. चहाच्या टपरीवर काही जण बोलत होते, तर काही सिद्धप्पा आपल्या पानटपरीची तयारी करत होते. तेवढ्यात निखिल शांतपणे तिथे आला. कुणी काही संशय घेतला नाही, पण काही क्षणातच त्याने पाठीमागून कुऱ्हाड काढली आणि वार सुरू केला. घटनेच्या साक्षीदारांनी सांगितलं की पहिला वार झाल्यावर सगळे थरारले. कुऱ्हाडीचे 3-4 वार झाले आणि गुरुसिद्धप्पा खाली पडले. आम्ही धाव घेतली, पण त्याने कुऱ्हाड हवेत फिरवली आणि कोणी जवळ आलं तर त्याचाही असंच करेन असं ओरडला. यानंतर आरोपी घटनास्थळावरून पळून गेला. आरोपी येईपर्यंत गावात शोककळा पसरली होती. घटनेची माहिती मिळताच नळदुर्गा व इटकळ पोलीस ठाण्याचे पथक त्वरित घटनास्थळी दाखल झाले. गावात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. प्राथमिक चौकशीत असं सांगण्यात येत आहे की हत्या पूर्णपणे सुडाच्या भावनेतून करण्यात आली आहे. गुरु सिद्धप्पा दहिटणे यांच्या पानटपरीवरील वीज अपघाताची आठवण निखिलच्या मनातून कधीच गेली नव्हती. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार आरोपी काही दिवसापासून गुरु सिद्धप्पा यांच्या हालचालीवर लक्ष ठेवून होता आणि आज सकाळी एकटं पाहून त्यांनी हल्ला केला. सध्या आरोपीचा शोध सुरू असून गावात कडक पोलीस सुरक्षा ठेवण्यात आली आहे. या घटनेने केशगाव हादरलं. लोक म्हणतात की गुरुसिद्धप्पा चांगला माणूस होता, त्याने कोणाचं वाईट केलं नाही. पण एक अपघाताचा एवढा भीषण शेवट होईल असं कोणालाही वाटलं नव्हतं. गावात आज सर्व काही दुकानं बंद होती. गावात एक भयचकित शांतता होती. महिलांना आणि मुलांना बाहेर न सोडण्याचा सल्ला देण्यात आला. पोलिसांच्या गाड्यांचा आवाज सतत घुमत होता. काही जण म्हणत होते, सूड मनात ठेवणं म्हणजे स्वतःला जाळणं. पण निखिलच्या मनात वर्षानुवर्ष जो राग साचला होता, त्याने आज दोन जीव संपवले. एक गुरुसिद्धप्पाचा आणि एक स्वतःचा. या घटनेने पुन्हा एकदा प्रश्न उभा राहतो, मानवी संबंधावर सूडबुद्धीची सावली एवढी गडद का? अपघाताला अपघात म्हणून स्वीकारणं काहींनाच जमत नाही. दुःखाचं रूपांतर तर रागात झालं तर तो राग एक दिवस नाश अवश्य करतो. मानवशास्त्रज्ञ सांगतात, जेव्हा एखादी घटना माणसाच्या बहुविश्वासावर परिणाम करते आणि त्याला न्याय मिळाला नाही असं वाटतं, तेव्हा तो बदला घ्यायच्या विचारात गुरफटतो. निखिलच्या बाबतीतही असंच झालं असावं. वडिलांच्या मृत्यूनंतर त्याने समाजात स्वतःला एकटं समजलं. त्याचं आयुष्य अंधारात गेलं. शेवटी त्याने तोच अंधार पसरवला. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. गुरुसिद्धप्पा दहिटणे यांच्या मृतदेहाचा पंचनामा करून त्याला शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. निखिल कांबळेच्या घरावर छापा टाकण्यात आला असून काही पुरावे जप्त करण्यात आले आहेत. गावात अफवा पसरू नयेत म्हणून पोलीस प्रशासनाने लोकांना आवाहन केलं आहे की सोशल मीडियावर अफवा पसरू नका. पोलीस तपास पूर्ण होऊ द्या. केश गावातील ही घटना फक्त एक खून नाही, तर सूड, दुःख आणि तुटलेल्या विश्वासाची कथा आहे. वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी घेतलेला जीव आज दोन कुटुंब उद्ध्वस्त करून गेला आहे. एका बाजूला गुरुसिद्धप्पाचं कुटुंब रडतंय, त्याने कोणाचं वाईट केलं नाही, तर दुसऱ्या बाजूला निखिलच्या घरात सांगतंय त्याने जे केलंय ते चुकीचं केलं. पण त्यांच्या मनात किती वेदना आहेत हे कोणाला ठाऊक नाही. माणसाच्या मनातला राग जेव्हा विवेकाला गिळतो तेव्हा परिणाम असाच होतो.
या घटनेबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि जाता जाता चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब नक्की करून जा.